आज नववर्षानिमित्त पहाटे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन संपन्न झालं. पंचांग वाचन विधी सुद्धा आचार्य प्रणय यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यानंतर डोंबिवली पश्चिम भागशाला मैदानातून स्वागत यात्रेला प्रारंभ झाला, ज्यात अनेक डोंबिवलीकर पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये देखील शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि या पार्श्वभूमीवर आता नागरिकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये गणेशाचं पूजन करून या शोभायात्रेला सुरुवात झाली. तर कल्याण डोंबिवलीमध्ये आता या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि या शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर पहाटेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीनं तर या संदर्भात थेट घटनास्थळावरून आपल्या सोबत आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेत. कुणाल, आज गुढीपाडवा आहे आणि या निमित्तानं आता कल्याण डोंबिवलीमध्ये देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
अंकिता, आज हिंदू नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी शोभायात्रेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मी सध्या कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये आहे आणि दरवर्षीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रॅलीचं आयोजन, शोभायात्रेचं आयोजन जे आहे ते करण्यात येत असतं. खरं तर हिंदू नववर्षाचं स्वागत जे आहे ते सर्वच कल्याण डोंबिवलीकर अतिशय थाटामाटात करताना पाहायला मिळत आहे. तिथे गोड अशी मुलगी आलेली आहे जी पारंपरिक वेशभूषेमध्ये आहे, जिच्या हातामध्ये गुढी देखील आहे. तुझं नाव काय आहे?
सानवी पवार.
ही तयारी कोणी केली?
घरी.
सगळ्यांना शुभेच्छा काय देशील गुढीपाडव्याच्या?
हा.
अतिशय गोड मुलगी आहे जी नटून थटून पारंपरिक वेशभूषेमध्ये आलेली आहे आणि आपल्यासोबत कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांतजी शिंदे आहेत. सर, नवीन वर्षाची सुरुवात दरवर्षीच कल्याण डोंबिवलीकर अतिशय उत्साहात करत असतात. पारंपरिक वेशभूषेच्या माध्यमातून सर्व डोंबिवलीकर या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. काय शुभेच्छा द्याल सर्व प्रेक्षकांना?
आपल्या अ, Jai Maharashtra News चॅनलच्या माध्यमाने सर्वप्रथम मी सगळ्यांना या हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. डोंबिवलीकर आणि गुढीपाडवा, डोंबिवली आणि स्वागत यात्रा हे एक वेगळं समीकरण आहे. गेले सत्तावीस वर्ष या या अ, स्वागत यात्रा अ, इथे साजरी होते आणि या स्वागत यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक जे आहेत हे सहभागी होत असतात. आज देखील आपण पाहत आहे की तरुणाई मोठ्या प्रमाणामध्ये या स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेली आहे. याचं हे वैशिष्ट्य आहे.
पण सर, एकंदरीत पाहायचं झालं तर हिंदू नववर्ष आहे आणि मागील अडीच वर्षांपासून जे सण उत्सव आहेत ते मोठ्या उत्साहात साजरे होताना पाहायला मिळत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही मराठी भाषा पुढे नेण्यासाठी, कारण आता अभिजात दर्जा देखील मिळालेला आहे, हे मराठी भाषा साता समुद्रापार पलीकडे पोहोचवण्यासाठी सरकारचे काय नेमके प्रयत्न असणार?
बघा, प्रत्येक सण हा उत्साहात साजरा झाला पाहिजे याच्यासाठी आमचं सरकार, महायुतीचं सरकार जे आहे प्रयत्न करते आणि आम्ही गेले अडीच वर्ष ज्या प्रकारे कामं केली, ज्या प्रकारे सणांवरच्या बंदी ज्या आहे ते उठवल्या. अगोदर आपण पाहिलं असेल की प्रत्येक हिंदू सणांवरती जे आहे ते बंदी घातली जात होती. आज हिंदू सण जे आहे ते मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरे होतात. मला वाटतं ही आपली परंपरा आहे, हे पुढच्या पिढीला कसं जाईल याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. ते प्रयत्न जे आहेत त्या डोंबिवलीच्या स्वागत यात्रेमधून होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मला वाटतं ही परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी ज्येष्ठ नागरिक जसे प्रयत्न करतात तसे तरुण देखील करतायत इथे, जेणेकरून ही स्वागत यात्रा अशीच पुढे जी आहे ही जात जाईल.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर हिंदू नवीन वर्ष आहे, ज्याप्रमाणे इंग्रजी महिन्यातलं नवीन वर्ष असतं त्यावेळेस देखील एक मे एक जानेवारीला आपण काही ना काहीतरी ध्येय ठेवत असतो. हिंदू नवीन वर्षाचे काय नेमके ध्येय आहेत, काय संकल्पना असतील?
बघा, हिंदू सण, हिंदू परंपरा जी आहे ही पुढे गेली पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या सणांना चालना कशी देता येईल, त्याचबरोबर आपण पाहताय की गड किल्ल्यांची सुधारणा, त्याचबरोबर त्या ठिकाणी डेव्हलपमेंटची कामं, मंदिर आपण पाहताय तिथे वेगवेगळे सर्किट्स आपण करतोय. तर मला वाटतं हे आपले सगळे ह्या माध्यमाने आपलं कल्चर, ट्रेडिशन, आपली परंपरा, आपली संस्कृती काय आहे ही जोपासण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने होतं.
नक्कीच एकंदरीत अंकिता पाहायचं झालं तर मागे आपण पाहू शकताय सर्वच जण पारंपरिक वेशभूषेमध्ये या संपूर्ण शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. आपल्यासोबत आमदार रवींद्रजी चव्हाण आहेत. सर, कल्याण डोंबिवलीची ही वेगळी परंपरा आहे, मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी सर्वच जण पारंपरिक वेशभूषेतून या हिंदू नववर्षाचं स्वागत करताना पाहायला मिळतात.
हे गणपती मंदिर संस्थानाने सुरू केलेली ही हिंदू सण आणि हिंदू संस्कृती जपावी यासाठी सुरू केलेली ही शोभायात्रा आज फक्त डोंबिवलीतच नाही तर जगभरामध्ये आपण सगळीजण साजरी केली जातो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर शिंदेसाहेब आणि अजितदादा, हे महायुतीचं सरकार सुद्धा हिंदू सण आणि हिंदू सणांची असणारी परंपरा ही अविरतपणे वृद्धिंगत व्हावी यासाठी विशेष प्रयत्न हे नेहमी करताना दिसत आहेत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे महायुतीचं सरकार हे एक वेगळ्या पद्धतीने विकासाची असणारी गुढीसुद्धा महाराष्ट्रात अधिक जोमाने कशी होईल यासाठी प्रयत्न करतो.
सर, काय नेमक्या शुभेच्छा असणार आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला? या ठिकाणी सर्वच जण पारंपरिक वेशभूषेतून आलेले आहेत, वेशभूषा परिधान करून आलेले आहेत. इतर दिवशी वेगळ्या वेशभूषेत असले तरी सुद्धा गुढीपाडव्याला संपूर्ण कल्याण डोंबिवली पारंपरिक दिसतं.
हे खरं तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला गुढीपाडव्याच्या निमित्ताने, हिंदू सणाच्या नवीन वर्षाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत. दरवर्षीच या अशा प्रकारचा उत्साह कल्याण डोंबिवलीच्या या नागरिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो आणि आपण पाहतोय पारंपरिक वेशभूषेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वच नागरिक जे आहेत ते आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत ते देखील त्यांची देखील उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे आहेत. मोरे साहेब, पहिलंच वर्ष आहे या ठिकाणी.
अरे बोला पहिल्यावर.
आज तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की आज आपल्या हि- हिंदू परंपरा ने आजच्या इथं गुढीपाडवा आणि आज नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे ही सुरुवात आणि या संपूर्ण भारतभर पहिल्यांदा डोंबिवलीमध्ये गणेश मंदिराच्या माध्यमातून ही शोभायात्रा चालू केली आणि त्याचा संपूर्ण प्रसार साता समुद्रपार झालेला आहे. आणि या शो शोभायात्रेच्या माध्यमातून अनेक जातीपंथाचे लोक सहभागी होतात, भाग घेतात आणि आनंद साजरा करतात. आज सर्वांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाची सुरुवात चांगली व्हावं अशी.
निश्चित कुणाल, त्यामुळे एकंदरीतच आज कल्याण डोंबिवलीमध्ये देखील या शोभायात्रेचा, गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळतोय. तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
पाहत राहू. नक्कीच हाच उत्साह कल्याण डोंबिवलीकरांचा आहे, हा कलाकारांचा उत्साह आहे. खरं तर कल्याण डोंबिवलीची ही शोभायात्रा म्हटली तर या शोभायात्रेमध्ये सर्वच कलाकार त्याचप्रमाणे नेते मंडळी देखील मोठ्या उत्साहात सहभागी होताना पाहायला मिळत आहेत आणि हे सगळे कलाकार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेसह सर्वच जे नागरिक आहेत, कल्याण डोंबिवलीकर आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, कल्याण डोंबिवली.
तर आज महाराष्ट्रभरात गुढीपाडव्याचा त्याचबरोबर हिंदू मराठी नववर्षाचं स्वागत जल्लोषात करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील देखील गिरगाव परिसर असेल किंवा कल्याण डोंबिवली परिसर असेल, संपूर्ण या मुंबईतील परिसरांमध्ये आज ढोल ताशांच्या गजरात मराठी नववर्षाचं स्वागत हे करण्यात येत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग देखील पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रांमध्ये सहभागी झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तरी दृश्य आहेत गिरगावमधली. गिरगावमध्ये देखील मोठ्या प्रमाणात ही महारांगोळी साकारण्यात आली आहे. या ठिकाणी अगदी थोड्या वेळातच कलाकार मंडळी देखील दाखल होतील आणि या शोभायात्रेमध्ये सहभागी होतील. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवली परिसरामध्ये देखील आज शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी देखील राजकीय नेते या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
विनोदाने नाही, उत्साहाने झाली आहे. खूप प्रसन्न वातावरण आहे आता. एकतर एवढा ढोल ताशांचा गजर आहे, त्यामुळे असे सगळे लख जागे झालेत आणि अख्खी डोंबिवली आता इकडे सामील झाली आहे या शोभायात्रेमध्ये. एवढी मोठी अ, शोभायात्रा आहे, एवढ्या संख्येने लोक इथे येत आहेत, लोक सहभागी होत आहेत, सगळे नटून थटून एवढ्या सकाळी आलेत एकत्र नववर्ष सेलिब्रेट करायला. तर मला वाटतं अ, यापेक्षा अजून सुंदर नवीन वर्षाची नाही असू शकत माझ्यासाठी. आणि त्यात सोनी मराठीच्या निमित्ताने या अ, शोभायात्रेच्या पालखीसोबत चालण्याचा मान आम्हाला मिळाला आहे, जी खूपच अ, खूपच अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर मी आता ढोल वादन केलंय, त्यामुळे
पण ढोल वाजवताना एक प्रियदर्शनीचा वेगळा उत्साह पाहायला मिळाला.
हो, प्रचंड खूप मजा येते ढोल वाजवायला. आणि जेव्हा जेव्हा शक्य असतं, जेव्हा जेव्हा संधी मिळते अशा पद्धतीने, तेव्हा तेव्हा मी ढोल वाजवते. मी अजिबात संधी सोडत नाही. जीव जाईस्तोवर आणि कंबर दुखेस्तोवर ढोल वाजवून घेते. तर आजही मी तेच केलंय आणि खूप उत्साह आलाय.
जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना काय शुभेच्छा देशील गुढीपाडव्याच्या?
नवीन वर्षाच्या, हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांनाच. आणि अ, उत्साहाने साजरा करा. तुमच्या आयुष्यात आनंद येवो, हास्य येवो, अ, तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं दुःख दुःखाला सामोरं जायची ताकद मिळो. आणि त्याचबरोबर बघत राहा सोनी मराठीवर महाराष्ट्राची हास्य जत्रा, रात्री नऊ ते दहा, सोमवार, मंगळवार, बुधवार.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर कल्याण डोंबिवलीकरांप्रमाणेच कलाकारांचा उत्साह देखील द्विगुणित झालेला या शोभायात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, डोंबिवली.
त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये देखील आता शोभायात्रेमध्ये कलाकार मंडळी देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आपल्या अगदी धकाधकीच्या शूटिंगच्या सगळ्या कार्यक्रमामधून वेळ काढून हे कलाकार मंडळी देखील आता शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.